दादा यांच्या एवढ्या मोठ्या बागेवर एका विकृत व्यक्तीने ही फवारणी केली आहे आज तुम्ही पाहणी करायला आलात काय म्हणजे काय सांगाल अशा म्हणजे काय बोलायचं काय हि मला प्रश्न विचारायचा काय सुद्धा ही, ही सुद्धा सुदा, लक्षात येत नाहीये सगळ्यात महत्वाचा विषय हा आहे की एखाद्यानं काबाड कष्ट करून स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी या शेतात राब राब राबून घेतलेल्या पिकाच जी नुकसान करणारी मानसिकता असेल मला त्या मानसिकतेला राक्षसीच मानसिकता म्हणावं लागेल कारण माणूस म्हणून जगणाऱ्या माणसाला तर अशी भावना होत नाही कारण येळ त्यांचं पूर्ण कुटुंब या बागासाठी झटत आणि एवढ्या हिच्यातनं आता एक जी गडाला आलेला आहे ती दीड तोडताना सुद्धा आपल्याला भावना होत नाही तोडायची तोडाव का नाही म्हणून कारण ते आंतर प्रवाही औषध असल्यामुळं ते काढून टाकलं जेवढ्या ह्याच्यावर पडलेलं आहे निदान तेवढं झाड तरी वाचवल हा किंवा प्रयत्न ती सगळे जी शेतकरी आहेत ती करतायत आणि मी <laughs> तुमच्या माध्यमात एवढं सांगतो कि अशा वृत्तीनं जर कोण शेतकऱ्याचं नुकसान करत असल तर मला वाटतय पोलीस प्रशासनानं ह्याची योग्य ती दखल घेऊन त्याला अतिशय कठोर कठोर शिक्षा त्याला देणं गरजेचं आहे कारण आज जर अशी धोका पाठीशी घातली तर उद्या कष्ट करणाऱ्या अनेक शेतकऱ्याच्या शेतात उद्या ही तन्नाशी घेऊनच तयार जायती की पुन्हा <laughs> मला वाटतं ह्याचा पाय बंद व्हायला पाहिजे ह्या वृत्तीचा पाय बंद व्हायला पाहिजे आणि ह्या घटनेचा सुद्धा मी तीव्र शब्दात निषेध करतो आणि निश्चितपर्यंत ह्या कुटुंबियांना आम्ही फुलाची पाकळी निश्चितपणे त्यांना या संकटातून पुढे जाण्यासाठी आम्ही आमच्या माध्यमातून पण मदत करू आणि प्रशासनाला शासनाला सुद्धा विनंती आहे माझी की ज्या पद्धतीचं नुकसान या शेतकऱ्याचं झालंय त्या नुकसानीची दखल घेऊन शासकीय पातळीवर सुद्धा ह्याला भरीव स्वरूपाची मदत व्हावी दादा आता आम्ही चालत देत असताना एक शेतकरी बोलले की आम्हाला जर न्याय मिळवून देऊ शकतात तर ते खासदार ओमराजे निंबाळकरच देऊ शकतात त्यांचं म्हणणं असं येत आहे मग तुम्ही ह्या घटनेचा तो आरोपी सापडेपर्यंत शेवटपर्यंत पाठपुरावा करणार का मदत तर काय तात्पुरती होईलच पण हे चार चार वर्ष झालं चालू आहे हो नाही निश्चितपणे ज्या पद्धतीनं घटनाक्रम आता बाकीच्या लोकांनी सांगितलं गावातल्या कि तोच ग्रस्त तेच क्षेत्र बाग पूर्ण फळानं लकडलेली असताना त्याच्यातनं काटाड्या फिरवायच्या म्हणजे माल पूर्ण डॅमेज कसा होईल हा प्रयत्नही त्यांनी ह्याच्या पाठीमागच्या वर्षी केलेला आहे आणि मला वाटतंय अशा पद्धतीनं वारंवार प्रत्येक वर्षी आर्थिक नुकसान शेतकऱ्याचं करायचं बरं करायला कुणाचं नुकसान उद्योग उद्योग उद्योगपती आहे का उद्योगपती आहेत काही साधी गरीब माणसं शेतकरी आहे ती ह्याच बागत एवढ्याच एकर भर रानामध्ये काबाड कष्ट करायचं रक्ताचं पाणी हाडाची काड करायची आणि ते फळ पिकवायचं मला वाटतं अशा पद्धतीनं ह्या वृत्तीला पायबंद वेळीच घातलाच पाहिजे आणि निश्चितपणे पोलीस प्रशासनान ते शोधून काढावे आणि जोपर्यंत याचा शोध लागत नाही आणि यातला जो कोणी सूत्रधार आहे तो समोर येत नाही तोपर्यंत आम्ही अगदी पोलीस प्रशासनावर प्रशासनावर दबाव टाकून याची सखोल चौकशी होऊन न्याय द्यायच्या दृष्टीने आम्ही पूर्णतः प्रयत्नशील राहू आणि मीच नाही माझ्यापूर्वी सोपल साहेब असतील बाकीचे सगळे लोकप्रतिनिधी येऊन गेलेत आणि आम्ही सगळेजण एकमुखानं ह्या वृत्तीला कोणच पाठीशी घालणार नाही ह्या वृत्तीचा प्रत्येक जण निषेध करत आणि ह्या वृत्तीनं जेणे काही कृत्य केलंय ते पण समोर येऊन त्याला कठोरातलं कठोर शिक्षा कशी होईल जेणेकरून पुन्हा अशी कोणी हिंमत करणार नाही